साहित्य संमेलन आणि वाद हे जणू जुनंच समीकरण आहे. साहित्य संमेलनाच्या बातम्याबरोबरच त्या संमेलनाच्या संबंधित वादविवादांच्या बातम्याही येतात. आजवर झालेल्या अनेक संमेलनांना अनेक वादांच्या किनारेत. फेब्रुवारीमध्ये दिल्लीत अखिल भारतीय अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन पार पडतंय. यावरून आधी दिल्लीतच का, प्रकाशकांना ते परवडेल का, मराठी साहित्य रसिक दिल्लीत येतील का, या अनुषंगानं अनेक वाद झाले. आता मात्र पुन्हा एकदा एका नव्या वादाला तोंड फुटलंय. चक्क एखाद्या लग्न कार्यात नातेवाईक रुसावेत तसे हे साहित्यिक रुसलेत. का रुसलेत हे साहित्यिक, कुठल्या कारणानं आता वाद सुरू झालाय ते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सात दशकांनी राजधानी दिल्लीत अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. आता या साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार असल्यानं एकूणच सुरक्षेचा विचार होणार आहे आणि त्यामुळेच संमेलनाचं उद्घाटन हे केवळ नऊ ते दहा लोकांच्या उपस्थितीत विज्ञान भवनात करायचं नियोजन चाललंय. आता यावरून मात्र सारस्वतांच्या विश्वात मान अपमानाचं नाटक सुरू झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शेजारी बसता यावं यासाठी हे नाराजी नाट्य सुरू असल्याची बातमी लोकसत्तेनंच दिली आहे. त्या नऊ ते दहा लोकांमध्ये आपला नंबर असावा असं प्रत्येकाला वाटतंय. आपला पत्ता कापला जाऊ नये यासाठी देखील मोठी फिल्डिंग लावली जाते. मात्र साहित्य महामंडळ, आयोजक, घटक संस्थेतील सुमारे वीस जण पंतप्रधानांसोबत मंचावर बसण्यास उत्सुक आहेत आणि सुरक्षेच्या कारणानं केवळ नऊ ते दहा लोकांनाच व्यासपीठावर बसता येणार आहे. त्यामुळे त्यातील अनेकांचा पत्ता कापला जाणार असल्याचं कळल्यानं एकूणच रुसवे फुगवे सुरू झाल्याची माहिती आहे. त्यामुळे साहित्य संमेलनाला अवघे काही दिवस उरले असताना आता साहित्यिकांचा नवा मान अपमानाचा अंक सुरू होतोय. एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला या काळात हे संमेलन होत आहे. एरवी उद्घाटनाचं जे सत्र असतं त्यावेळी व्यासपीठावर जवळपास वीस मान्यवर उपस्थित असतात. यामध्ये साहित्य महामंडळ, आयोजक, आजी माजी संमेलनाध्यक्ष, स्वागत अध्यक्ष या सगळ्यांचा समावेश असतो. मात्र यावेळी जरा केस वेगळी आहे. यावेळी संमेलनाचं उद्घाटन हे देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते होत आहे आणि त्यामुळे प्रोटोकॉलनुसार पंतप्रधानांच्या सुरक्षेचा विचार करता केवळ नऊ ते दहा लोकांनाच पंतप्रधानांसोबत व्यासपीठ शेअर करता येणार आहे. या सूचनेमुळे आयोजक आणि साहित्य महामंडळ यांच्यासमोर मात्र मोठा पेच निर्माण झालाय. कारण पंतप्रधानांसोबत मंचावर बसण्यासाठी इच्छुकांची मोठी यादी आहे. यातले सारेच तुल्यबळ असल्यानं कोणाला पुढं करायचं आणि कोणाला डावलायचं हा मोठा पेच या दरम्यान निर्माण झालाय.
दरम्यान आपल्याला पंतप्रधानांसोबत बसता येणार नाही, उद्घाटन सत्राला उपस्थिती लावता येणार नाही हे कळाल्यावर अनेक साहित्यिकांनी आपली नाराजी व्यक्त केल्याचंही समजतंय. त्यामुळे आता या प्रकरणामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिल्लीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाचा दुसरा मान अपमान नाटकाचा नवा अंक सुरू झालाय. आता या अंकावर पडदा कधी पडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि मोदींच्या शेजारी बसण्याचा मान कोणाला मिळतोय तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.